हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम Shree Swami Samarth. तुम्हाला सर्वांना आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जाओ. तर 2-3 दिवसांपासून मी थोडासा ब्रेक घेतला होता, कारण सगळेच इकडे तिकडे कुठे ना कुठे फिरायला गेलेत. तर म्हटलं मी कुठेच गेली नाही आणि त्याचं कारण म्हणजे की माझी झाडं आणि रोज येतात ते आपले पक्षी आणि आणखीही बरंच कारणं आहेत त्याच्यासाठी. पण ठीक आहे, तुर्तास मी दोनच कारणं तुम्हाला सांगितलेत. पहिले बऱ्याच ताई मला विचारतात की ताई गावाला नाही गेलीस, गावचे व्लॉग्स बघायला खूप आवडतात, पण खरंच ह्यावेळी मला कुठेच जाता नाही आलं. तर बघू, जसं काही जमेल, जसं काही ॲडजस्ट होईल, थोडंसं काही फेरफटका मारता येईल, तर तसं नक्कीच ते तुमच्यासोबत शेअर करेन. तर हे जे इथले कुशनचे कवर्स आहेत ना, हे मला खूप मुश्किलीने मिळाले, कारण ह्या ज्या उशा बनवल्या होत्या ना सोफ्याच्या, तर ह्या जे नेहमीची जी साईज असते एक बघा, एक म्हणजे आयडियल साईज असते, तर तशी ही साईज नाही आहे. पण मला ॲमेझॉनवरती म्हणजे मी मेजरमेंट केलं तर नियर बाय साईज ही मिळाली आणि खूप छान निघाले हे कवर. ज्यूट मटेरियल असतं ना तसे, आणि त्याचा कलरही गेला नाही, म्हणजे वॉश केल्यानंतरसुद्धा कलर गेला नाही. त्यानंतर हे जे टेबल रनर्स आहेत हे पण मी 2 मागवून घेतलेत. तर असेच मला हे कुशनचे कवरसुद्धा आणखीन एक जोड मागवायचं आहे. म्हणजे कसं आपण अलटून पलटून घालू शकतो. तेच तेच जर आपण सतत धुत राहिलो तर त्याचा कलर लवकर खराब होतो. तर मी आली आहे ते म्हणजे की बघा हे कलर करण्यासाठी केसांना, आणि लग्नाला जायचं आहे एका, तर कुठे जाणार आहे लग्नाला ते पण तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर केस बघा, थोडंसं केसांना काही ना काही केलं ना तर म्हणजे आपल्या ओव्हरऑल लुकमध्ये किती फरक पडतो. तर केस असे एकदम माझे पूर्ण ना वेवी केस आहेत, तर त्यामुळे असे सगळे फुलले फुलल्यासारखे दिसतात आणि ग्रे हेअर्स पण खूप लवकरच येतात. केस वाढतात छान, पण जे ग्रे हेअर्स आहेत ते खूप लवकर येतात. तर ह्यावेळेला म्हटलं की आपण प्रॉपर पार्लरमध्ये जाऊनच हेअर कलर करून घेऊ आणि थोडंसं नॉर्मल स्ट्रेटनिंग जे करतात ना तसं करते. तर मी बऱ्याचदा तुम्हाला विचारलंसुद्धा की काय करू केसांचं, मला कळत नाही आहे. तर इथे जे हेअर एक्सपर्ट्स आहेत तर त्यांना पण मी विचारलं, तर ते म्हणाले की मॅडम केस आपण जी सारखी सारखी ट्रीटमेंट करतो ना तर त्याने खराब होतात केस, लवकर डॅमेज व्हायचे चान्सेस वाढतात. तर म्हणून तुम्ही सध्या नॉर्मल फक्त नॉर्मल स्ट्रेटनिंग करून घ्या, कलर करून घ्या आणि रेग्युलर हेअर स्पा करा, म्हणजे तुमचे केस छान मेंटेन राहतील. तर केस कसे झाले ते मी तुम्हाला पुढे दाखवेन, पण त्याआधी एक पार्सल आलेलं होतं, तर ते मी तुम्हाला पहिले दाखवते की ह्याच्यामध्ये काय आहे या पार्सलमध्ये. तर काही ना काही नवीन नवीन गोष्टी मी तुमच्यासोबत नेहमी शेअर करत असते आणि मला तेच खूप जास्त आवडतं की काहीतरी वेगळं नवीन तुमच्यासोबत शेअर करू. तर हे आलेले आहेत मसाले, paramparik masale असं नाव आहे या मसाल्यांचं. एक ताई आहेत, त्या घरगुती हे मसाले बनवतात आणि तुम्हाला खरंच सांगू की जवळपास 2-3 दिवस मी हे मसाले वापरते आणि इतकी भन्नाट टेस्ट आहे ना या मसाल्यांची. मी यातला काळा मसाला आणि जो कोल्हापुरी ना कांदा लसूण मसाला आहे, आणखीन याच्यात एक स्पेशल मसाला आहे, तर तो पण मी तुम्हाला दाखवते. तर सध्या यांचे काय काय प्रोडक्ट्स आहेत ते बघा. बघा याच्यामध्ये लाल मिरची पावडर आहे, काळा मसाला आहे, kanda lasun masala आहे, ढोकळा प्रीमिक्स आहे, सात्विक मसाला आहे. हे मी फर्स्ट टाईम बघितला आहे सात्विक मसाला, तर तो पण तुम्हाला दाखवते. बघा हा कांदा लसूण मसाला आहे, खूप भन्नाट टेस्ट आहे याची, मस्त भाज्यांना अगदी एकदम भारी चव येते. काळा मसाला आहे हा, तर हा पण खूप मस्त लागतो, टेस्ट खूप छान येते. त्यानंतर हा आहे सात्विक मसाला. तर सात्विक म्हणजे काय, कांदा लसूण आणि खोबरंसुद्धा ह्याच्यामध्ये नाही आहे. तर बघा जेव्हा आपण काहीतरी पर्टिक्युलरली म्हणजे पूजा वगैरे असतात किंवा काय, तेव्हा आपल्याला जेव्हा नैवेद्य दाखवायचा असतो तर तेव्हा हा मसाला खरंच खूप कामात येणार आहे आपल्याला. तर म्हणून सात्विक मसाला मला हा कन्सेप्ट खूप चांगला वाटला. मी फर्स्ट टाईम बघितला असा सात्विक मसाला. तर असे 4 प्रकार ताईंनी मला पाठवलेत आणि खरंच सांगते की टेस्ट इतकी मस्त आहे ना मसाल्यांची, म्हणजे एक जादूच करतं हा मसाला. जेव्हा तुम्ही भाजीमध्ये, साध्या आमटीमध्ये जेव्हा पण तुम्ही घालता ना, अगदी मस्त टेस्ट येते आमटीला. तर मी बनवते सांडग्यांची भाजी आणि जेव्हा पण मला ना वाटण नसतं ऑलरेडी रेडी आणि इन्स्टंट वाटण करायचं असतं ना, तर मी अशा प्रकारचं वाटण करते. तुम्ही पण नक्की ट्राय करा, खूप भारी लागतं. हे नॉर्मली ना नॉनव्हेज बनवतो तेव्हा फिश करी वगैरे जे बनवायचो ना, तेव्हा मी हे वाटण बनवायची, पण सध्या मी हे भाज्यांनासुद्धा घालते, कारण आता गरमी आहे. जेवढं तुम्ही garam masala किंवा जे सुकं खोबरं आहे ते कमी वापराल ना तेवढंच चांगलं असतं. त्याच्यामध्ये मी ओलं खोबरं घातलं, कच्चा कांदा घातला, कच्चा टोमॅटो घातला, अद्रक घातलं, लसूण घातलं आणि कोथिंबीर घातली. यात कढीपत्तासुद्धा घालू शकता. सगळं आपलं मस्त मिक्सरला ग्राइंड करून घ्यायचं आणि त्यानंतर आता तेल घातलं आहे, तेलात थोडासा कढीपत्ता तडतडवला आहे आणि त्यानंतर मी ह्या तेलामध्येच ते मसाले घालणार आहे. नॉर्मली तेलात मसाले घातले ना तर त्याची चव खूप छान येते, पण यावेळेला आपला जो गॅस आहे तो एकदम कमी ठेवायचा, नाहीतर तेलात पटकन मसाले कधी-कधी करपण्याचे चान्सेस जास्त असतात. तर यातला मी जो काळा मसाला आहे तो घेतला आहे आणि कांदा लसूण मसाला घातला यामध्ये आणि जे वाटण मी बनवलं होतं ते वाटण यामध्ये घातलं आहे. फक्त एक गोष्ट असते की हे कच्चं असतं वाटण, आपण कुठलीही गोष्ट भाजलेली नसते, तर त्यामुळे त्याला थोडंसं ना भाजू द्यायचं, वेळ द्यायचा थोडासा वाटणाला.
अशी एक नंबर भाजी लागते ना, तुम्ही कुठल्याही म्हणजे कडधान्यासाठी हे वाटण वापरा किंवा हिरव्या भाज्यांसाठी सुद्धा तुम्ही हे वाटण वापरा, खूप टेस्टी लागतं. तर आता वाटण थोडा वेळ म्हणजे वाटण घातल्यानंतर थोडा वेळ ठेवणार आहे. यामध्ये जो रोजचं lal tikhat असतं ते थोडंसं घातलं आहे. तर बघा आता याची जी चव आणि रंग दोन्ही अगदी एक नंबर झालं होतं भाजीचं. तर अशा प्रकारे झाकून थोडा वेळ ठेवते. आपलं जे वाटण आहे ना त्याला छान असं तेल सुटलं पाहिजे, तेव्हाच त्यापासून बनवलेली भाजी किंवा आमटी याला खूप छान अशी मस्त चव येते. नाहीतर मग ते म्हणजे कच्चं असतं ना, तर ते कच्चापणाची जी चव आहे ना ती येऊ शकते. तर बघा आता थोडा वेळ छान झाकून ठेवलं, 2-3 वेळा हलवलं आणि त्यानंतर बघा आता वाटणावर तुम्हाला तेलाची जी तरी असते ना, तर ती तरी तुम्हाला दिसत असेल. तर यामध्ये आता मी हे sandge घालते. हे आईंनी म्हणजे सासूबाईंनी बनवून दिलेत. आणि पावसाळ्यात स्पेशली जेव्हा आपल्याला थंड वातावरण असतं आणि असं काहीतरी चटपटीत आणि गरम ते तिखट असं खायची इच्छा असते ना, तर तेव्हा हे sandge खूप मस्त लागतात. आणि मुगाच्या डाळीचे बनवलेत त्यांनी. मुगाच्या डाळीचे sandge पचायलासुद्धा हलके असतात. तर बघा आता सांडग्यांमध्ये मी पाणी टाकलं होतं आणि थोडा वेळ छान शिजू दिले. आणि या वाटणामुळे आणि खरं सांगते की या मसाल्यांमुळे भाजी एक नंबर झाली होती. खूप मस्त टेस्ट आलेली भाजीला. तर ताईंचा जो नंबर आहे तो तुम्हाला स्क्रीनवरती दिला आहे, तर तुम्ही त्या नंबरवरती कॉल करून तुम्ही विचारपूस करू शकता. आणि मी तुम्हाला अगदी म्हणजे म्हणतात ना की हायली रेकमेंड करेन की तुम्ही नक्की असे जे थोडेसे मसाले मागवून बघा, टेस्ट करून बघा, तुम्हाला आवडलं तर नक्की घ्या. पण मला पर्सनली खरंच मसाल्यांची चव खूप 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 आवडली. अगदी जसं नाव आहे की paramparik masale, अगदी पारंपरिक चव लागते आहे. तर तुम्ही नक्की मागवून बघा मसाले आणि नक्की छान छान आपल्या भाज्यांना खूप मस्त चव येणार आहे. तर हा आहे दुसरा दिवस. तर आमची लग्नाला जायची तयारी सुरू झाली होती आणि बाहेर बघते तर पावसाचं म्हणजे पाऊस हलका हलका सुरू होता. तर गावासाईडला तर खूप पाऊस पडतोय, रोज पाऊस येतोय. पण इथे जो हा जो पाऊस पडतोय ना, हा गरमीचा पाऊस आहे. म्हणजे जी हीट जनरेट होते त्या हीटमुळे जे बाष्पीकरण होतंय त्याच्यामुळे हा पाऊस पडतोय. हा काही पावसाळ्याचा पाऊस नाही आहे. त्यामुळे आपल्याला पाऊस जरी पडला तरी थंड वाटत नाही, उलट आणखीनच जास्त गरम वाटतंय. तर रोजची पूजा वगैरे सगळं आटपलं आणि त्यानंतर मी आता तयारी करायला घेणार आहे. स्वामी महाराज बघ कसे छान दिसत आहेत, छान बसलेत.
तर आत्ता सगळं आवरून झालं, पूजा सगळी कामं सगळं आवरलं आणि त्यानंतर आता जायचं आहे लग्नाला. तर मी थोडंसं त्या दिवशी केसांचं थोडंसं असंच नॉर्मल स्ट्रेटनिंग करून घेतलेलं, म्हटलं जरा साडीवरती चांगलं वाटेल. तर बघा असं परमनंट नाही आहे, नॉर्मल स्ट्रेटनिंग, पण हे केस कसे छान दिसतात ना, सूट करतात. तर जाऊ दे, ते महत्त्वाचं नाही आहे. तर आता मी पहिले तयारी करते, साडी वगैरे नेसते. सगळ्यात पहिले सनस्क्रीन लावते. अचानक बघा पाऊस पडला, इतकं प्रचंड गरम होतंय ना की काहीच असं तयारी करायची खरं तर इच्छा होत नाही आहे, पण तयारी तर करावी लागेल. तर विशाल दादाचं लग्न आहे, जर तुम्ही ओळखत असाल Dahivadkar saraf, तर योगेश दादांचा भाऊ आहे, तर त्याचं लग्न आहे, त्याच्या काकाचे म्हणजे त्यांच्या काकाचा मुलगा आहे हा, तर त्यांचं लग्न आहे. तर चला, लग्न 12:30चं लग्न आहे, आम्हाला तर लवकर पोचावं लागेल थोडंसं. तर मी पहिले तयारी करते फटाफट, पहिले चेहऱ्याला सगळं लावते काय काय, त्याच्यानंतर जास्त काही मी खूप लावत नाही, कारण मग ते खूप केकी होतं आणि सगळं गरमीचं सगळी वाट लागते पूर्ण. तर म्हणून फक्त सनस्क्रीन, मॉइश्चरायझर आणि बस एवढंच मी लावते, जास्त बाकी काही लावत नाही. तर चला मी फटाफट पहिले तयारी करायला घेते. तर सुरुवात जी आहे ना ती मी सनस्क्रीनने करते आणि मॉइश्चरायझरने करते. आणि जर तुम्हाला आता उन्हाळ्यात असे काही फंक्शन्स आहेत, फंक्शन्सला जायचं आहे, तयारी थोडीशी मेकअप वगैरे करायचा आहे, तर त्याआधी तुम्ही एक गोष्ट करा, ती म्हणजे बर्फाचा एक खडा घ्या आणि तो संपूर्ण चेहऱ्यावरती असा छान फिरवा. त्याच्याने काय होतं ना, आपला जो मेकअप आहे तो बराच वेळ टिकतो. म्हणजे आता मी तर काहीच मेकअप करत नाही आहे, पण ज्यांना करणं गरजेचं आहे, म्हणजे लग्न प्रॉपर घरातलं आहे किंवा काय, तर त्यांच्यासाठी सांगते. तर हे जे सनस्क्रीन आहे ना, मी विश केअरचं आता मागवलं आहे, अगदी एक नंबर सनस्क्रीन आहे. ह्याची लिंक मी ॲमेझॉनची तुम्हाला देईन, मी पण ॲमेझॉनवरूनच मागवलं होतं. एकदम मस्त आहे, मी तुम्हाला सांगते, अगदी म्हणजे जेली आहे एकदम, बिलकुल चिपचिप नाही आहे लावल्यानंतर आणि एक छान ग्लो येतो फेसवरती लावल्यावर आणि खूप मस्त आहे. मला पर्सनली खरंच खूप आवडलं. मी पहिल्यांदा एक यूज केलं, त्यानंतर सेकंड टाईम मी पुन्हा हे मागवलं, कारण मस्त एकदम. थोडंसं आपल्याला म्हणजे रोजच्या कॉस्टपेक्षा थोडंसं महाग वाटतं, 490ला काहीतरी, म्हणजे 490ला काहीतरी आहे ते, पण मस्त आहे. मी तुम्हाला सांगते, एकदा यूज करून बघा, तुम्हाला पण नक्की आवडेल. तर आता सनस्क्रीन लावून घेतलं, मॉइश्चरायझर लावलं आणि त्यानंतर थोड्या वेळाने मी तयारी करते. तर अशी माझी तयारी झालेली आहे. आज मी जी भोसले ताईंनी साडी दिली होती ना, तर ती साडी नेसली आहे. ही नारायण पेठ आहे आणि मला खूप आवडते. मी जेव्हा कोल्हापूरला गेली होती ना, तेव्हा पण ही साडी नेसली होती आणि खूप छान बसते पण अगदी अंगाला मस्त. बघा स्वामी पण कसे दिसत आहेत आणि यांची पण तयारी झाली आहे. तर आई येणार होत्या, पण आईंचा लास्ट मुमेंटला कॅन्सल झाला प्रोग्राम. तर म्हटलं चला मग आम्ही फटाफट तयारी केली आणि आता निघालोय. चला तर लग्न होतं उल्हासनगरला, तर म्हणून आम्ही ओलाच बुक केली, कारण ॲड्रेस मग शोधायला खूप प्रॉब्लेम होतो. ओलामध्ये कसं आपण डायरेक्ट ॲड्रेस टाकला की आपण पाहिजे त्या लोकेशनवर पोचतो. तर निघता निघताच आम्हाला तो ॲड्रेससुद्धा कधी कधी ओलामध्ये पण आपण बघा टाकतो आणि पाहिजे तो ॲड्रेस प्रॉपर त्याच्यात कॅच होत नाही. तर मग फोन केला दादांना, त्यांच्याकडून लोकेशन घेतलं आणि त्यानंतर ओलाने आम्ही त्या हॉलवरती पोचलो. हे तुम्हाला दिसत आहेत ना, तर हे योगेश दादांचे वडील आहेत आणि ह्या त्यांच्या मिसेस आहेत. तर जेव्हा आपण असं फॅमिली प्रोग्रामला जातो ना, तर त्या व्यक्तींचे रिलेटिव्ह सगळे कोण ना कोण आपल्याला भेटतात, बोलतात. तर योगेश दादांच्या बाबांची तब्येतसुद्धा मध्ये बरी नव्हती, पण तरीही या वयामध्ये सुद्धा ते जे म्हणजे कारागिरीचे जे कामं आहेत तर ती कामं करतात. आणि ते बघा तुम्हाला असं बोलताना इतके छान फ्रेश बोलतात ना की तुम्हालासुद्धा खूप चांगलं वाटेल त्यांच्याशी बोलताना. तर पहिलेसुद्धा आधी एक त्यांचं रिलेटिव्हचं लग्न होतं तेव्हासुद्धा आम्ही गेलो होतो ना, तर तेव्हाही बऱ्याच जणांची ओळख झाली होती. आणि आता बरेच जण व्हिडिओ बघतात ना, नातेवाईक वगैरे सगळे, तर ते सुद्धा ओळखतात. आम्हाला पोचायला ना थोडासा उशीर झाला, म्हणजे ओलाचं ते शोधण्यामध्येच, आणि तोपर्यंत लग्न लागलं होतं. लग्न लागलं आणि त्याच्यानंतर आम्ही गेलो.
तर हे आलेले आहेत आपले योगेश दादा आणि बघा त्यांची नेहमीची स्टाईल आहे, मॅडम Shree Swami Samarth. तर दादा इथे तिथे अटेंड करत होते, कारण सगळे आपले नातेवाईक वगैरे लोक येतात आणि तुम्हाला माहिती आहे की अशा वेळेला जर आपण कोणाला अटेंड केलं नाही किंवा काय, तर कोणाला छोट्या छोट्या गोष्टींचा सुद्धा राग येऊ शकतो. तर म्हणून सगळ्यांकडे लक्ष देणं तेवढंच गरजेचं असतं. तर बघा हे आहेत विशाल दादा आणि या आहेत त्यांच्या मिसेस, म्हणजे हे आहेत नवरा नवरी. तर Dahivadkar saraf यांना जे पण ओळखत असतील ना, तर त्यांना माहिती आहे की ज्याही वस्तू बनवल्या जातात, म्हणजे जी कारागिरीची जी कामं केली जातात चांदीची, ती संपूर्णपणे विशाल दादा बनवतात. तर म्हणून आम्ही ह्यावेळेला म्हणून कुठे गावाला वगैरे गेलो नाही, कारण आम्हाला इथे लग्नाला यायचं होतं. आणि मग एकदा परत कुठे गेलो आपण बाहेर तर मग परत येणं मुश्किल होऊन जातं. तर म्हणून आम्ही स्पेशली थांबलो होतो. म्हटलं एकदा लग्न झालं की त्यानंतर मग आपण बघू कुठे जायचं आहे काय ते. तर हे सगळे दादांचे मित्र वगैरे आले होते आणि खूप छान अगदी साध्या पद्धतीने पण खूप छान असं त्यांचा जो विवाह सोहळा आहे तो पार पडला. आणि विशाल दादांना आपल्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीकडून सगळ्याकडून विशाल दादांना खूप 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 शुभेच्छा. त्यांचं पुढचं जे म्हणजे वैवाहिक जीवन आहे ते खूप छान चांगलं जाऊ दे, हीच आपल्याकडून त्यांना सदिच्छा सगळ्यांकडून.
आमचं पण असं झालं आहे ना आता की म्हणजे पहिले असं जायचं होतं तेव्हा असं थोडंसं प्रोफेशनली असं व्हायचं, पण आता तसं अजिबात होत नाही. आता म्हणजे इथे ह्यांच्या फॅमिलीचं, दादांसोबतचं जे नातं निर्माण झालं आहे, म्हणजे स्वामींनी जे नातं जुळवून आणलं आहे ते अगदी म्हणजे घरातल्या सख्ख्या माणसांपेक्षा सुद्धा जास्त असं जवळचं वाटतं. आणि खरंच कधी मला असं कंटाळवाणं वाटलं किंवा असं थोडंसं अपसेट जरी वाटलं तरी दादांकडे गेले ना तरी माझं माइंड एकदम फ्रेश होऊन जातं. बरेच जण सगळे हल्ली विचारतात की दादांकडे जात नाही तुम्ही, हल्ली तिथले व्हिडिओज येत नाहीत. तर हो, काही कारणं आहेत की त्यामुळे व्हिडिओज येत नाही आहेत, पण जशा काही नवीन गोष्टी येतील तर नक्कीच तुमच्यासोबत नवीन नवीन छान व्हिडिओ येतील. तर इथे माझे भेटले सबस्क्रायबर्स. तर ह्या ताई आहेत ना, या नाशिकच्या ताई आहेत आणि त्या रेग्युलर आपले व्हिडिओज बघतात, तर त्यामुळे त्यांना छान एक फोटो हवा होता आणि असंच बोलणं चालणं होतं, छान वाटतं त्यांनासुद्धा. तर ह्या योगेश दादांच्या आई आहेत. तर बघा तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सगळे म्हणजे योगेश दादांचे सगळे नातेवाईक वगैरे सगळे बघायला मिळाले असतील. तर असं आपण कार्यक्रमांमध्ये गेलं ना तर आपली अशी छान ओळख होते चार लोकांमध्ये. आणि त्यांना स्पेशल ड्युटी <laughs> लागली होती, म्हणजे दादांचा मुलगा आहे ना तर तो एकदम डॅडीज बॉय, तर त्याला सगळं म्हणजे पप्पांना चिपकून राहतो तो नुसता, तर त्याला भरवण्याचं काम चालू होतं तिथे दादांचं. आणि इथे आईंसोबत म्हणजे मावशींसोबत मी जरा गप्पा मारत होती. तर असं आजचा हा जो प्रोग्राम आहे, लग्नाचा जो सोहळा आहे तो खूप छान पार पडला. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आजचा आवडला असेल तर व्हिडिओला नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना Shree Swami Samarth.